तर या सतत कोसळणाऱ्या पावसाचा परिणाम हा रेल्वे सेवेवर देखील झालेला आहे. सुरत नंदुरबार मार्गावरील रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. रेल्वे रुळावर पुराचं पाणी आलेलं आहे. खान्देश एक्स्प्रेस गंगधार रेल्वे स्थानकावर थांबवण्यात आली आहे. सतत कोसळणाऱ्या या पावसाचा परिणामामुळे जनजीवन जसं विस्कळीत झालेलं आहे, त्याचप्रमाणे याचा रेल्वे सेवेला देखील फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुरत नंदुरबार मार्गावरील रेल्वे सेवा ही ठप्प झाली आहे. रेल्वे रुळावर पुराचं पाणी आल्यामुळे रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. या पाण्यामधून रेल्वेचा रूळ देखील दिसत नाहीये. खान्देश एक्स्प्रेस ही गंगधार रेल्वे स्थानकावर थांबवण्यात आलेली आहे. सुरत ते नंदुरबार मार्गावरची ही रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. तर सतत 2 ते 3 दिवस संपूर्ण राज्यभरामध्ये पाऊस कोसळतो आणि या पावसाचा परिणाम म्हणून ठिकठिकाणी पूर देखील आलेले आहे. जनजीवन विस्कळीत झाल्याचं आपण पाहतोय. कोल्हापूर विभागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. विदर्भामध्ये देखील अशीच परिस्थिती उद्भवते. तर वरती खानदेशामध्ये देखील ह्याच पद्धतीने पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे याचा फटका रेल्वे सेवेला बसलेला आहे. सुरत ते नंदुरबार मार्गावरची रेल्वे सेवा ही ठप्प झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विशाल माळी हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विशाल, रेल्वे सेवेवरती या पुराच्या पाण्याचा किंवा म्हणा की सतत कोसळणाऱ्या पावसाचा हा परिणाम जाणवतो आहे आणि रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. सध्याची काय परिस्थिती आहे?
नक्कीच जान्हवी, आज सकाळपासून या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि सुरत ते नंदुरबार रेल्वे रोड मार्गावर या ठिकाणी खूप पाऊस पडल्यामुळे लंका नाला भरण्यामुळे या रेल्वे रोडावर अतिशय पाणी साचल्यामुळे अक्षरशः 2 तास रेल्वे ठप्प झाली होती.
जी जी.
आणि आता सुद्धा या ठिकाणी पावसाची परिस्थिती असल्या कारणाने रेल्वेला नंदुरबार रेल्वे स्थानकावर या ठिकाणी थांबा देण्यात आलेला आहे. यामुळे प्रवाशांची गैरसोय खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. या ठिकाणी ज्या सामाजिक संस्था आहेत यांनी त्या प्रवाशांना जेवणाची देखील व्यवस्था केलेली आहे.
जी जी
प्रवाशांचे खूप हाल होताना या ठिकाणी दिसून येत आहे. जान्हवी.
जी जी अगदीच अगदीच. या संदर्भात माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.